आज अंगारक चतुर्थी असल्यामुळे आपल्या ओढ्या गावात एक सिद्धिविनायक म्हणून नावाजलेले गणपतीचे मंदिर आहे. तिथे आम्ही सगळेजण दर्शनाला गेलो होतो. तर मुली शाळेत गेल्या होत्या. हे बघा, तुम्ही गर्दी बघू शकता, भरपूर अशी गर्दी होती. दादाला सोबत नेलं होतं आणि आम्ही दोघंजणं आम्ही गाडीवर गेलो होतो. खूप अशी गर्दी होती. मी पण पहिल्यांदा गेले होते अंगारक चतुर्थीला. इतर वेळेस जातो आम्ही, पण गर्दी कमी असते. आज भरपूर गर्दी असल्यामुळे वेगळं काहीतरी बघायला भेटलं मला तिथे. हे बघा, छोटे छोटे मंदिरं पण होते. आमची गोदाकाठ मंदिरांच्या किंवा गावाच्या कडेनंच वाहत होती. हे देवीचं मंदिर होतं छोटंसं आणि इकडे गणपतीचं मंदिर आहे छोटंसं. हे बघा, दिसू शकतं तुम्हाला. हे बघा, आणि आता हे बघा आपलं श्री सिद्धिविनायक गणपती किंवा श्री सिद्धिविनायक बाप्पा. वरतून ट्रेन जातीये, पण आता सध्या आली नव्हती. अशा प्रकारे आम्ही लाईनमध्ये उभे होतो आणि एकामागे एक भरपूर अशी गर्दी जमलेली होती. आज दिवसभर आज गर्दी होती मंदिरामध्ये. सगळ्यांचं दर्शन असं मोकळं होत होतं मध्ये. मी तुम्हाला दाखवतेच पुढे जाऊन. खूप छान असं दर्शन झालं. सिद्धिविनायक मंदिर ओढा, खूप असं गाजलेले गणपती बाप्पा आहे हे. अशा प्रकारे आमचे दर्शन आज तिथे मोकळे असे झाले होते. दादूची मस्ती मधून मधून चालू होती. दादू एक जागी काही बसत नव्हता. दादूला दीदी खेळायला भेटल्या, दादू अजूनच मस्ती करायला लागला होता. हे बघा, आणि आम्ही लाईनमध्ये उभे होतो. दुपारचे 2:45 3 वाजले असतील. हे बघा, दिसतंय घड्याळ. हे बघा, आम्ही एक दीडपासून लाईनमध्ये उभं होतो. एक दीड नाही तरी 1:45 2पासून उभं होतो. अशा प्रकारे भरपूर गर्दी होती मंदिरामध्ये. आमच्या मागे भरपूर मोठी लाईन उभी होती, पुढे पण लाईन होती. पण आम्ही आज गणपतीचं दर्शन घेतलं, छान वाटलं. आम्ही दोघं पण चतुर्थी धरतो, त्यामुळे दर्शनाला गेलो होतो. तुम्हाला मी आता दाखवते मंदिरात. मी फोन घेऊन चालली होती, त्यामुळे कॅमेरा एवढा हलतोय, कारण गर्दी असल्यामुळे ते पटपट पटपट दर्शनाला घाई करत होते. गर्दी होती त्यामुळे ते एकमेकांना लोटत लोटत पुढे ढकलत होते. अशा प्रकारे भरपूर अशी गर्दी झाली होती. मंदिर असं मस्त सजावट केलेलं होतं फुलांनी. माळा लावलेल्या होत्या फुलांच्या, झेंडूच्या फुलांच्या होत्या, सफेद शेवंतीच्या फुलांच्या होत्या. भरपूर अशी गर्दी होती.
मला जसं जमेल तसं मी गणपतीचा फोटो किंवा व्हिडिओ काढायचा प्रयत्न करत होते. इथून भेटेल तिथून भेटेल अशा प्रकारे मी गणपतीचे फोटो घेत होते, व्हिडिओ घेत होती. त्यातमध्ये दादूची मस्ती चालू होती गर्दीमध्ये. हे बघा, अशा प्रकारे मी गणपतीचं दर्शन घेतलं होतं. छान असे गणपती बाप्पा होते आज. माझं मोकळं दर्शन झालं आणि आम्ही बाहेर निघालो. बाहेर निघाल्यावरचं तुम्हाला वातावरण दाखवते बघा. साईडने नदी होती, बाहेर पण गर्दी होती. आता इथे नारळ फोडायचे होते, त्यामुळे आम्ही थोडा वेळ थांबलो होतो. परत एकदा मी मध्ये जाऊन बसली होती 5-1 मिनटं. नंतर आम्ही बाहेर निघालो. तुम्हाला मी दाखवते बाहेर पण किती मोठी लाईन लागलेली होती, भरपूर मोठी लाईन लागलेली होती. नंतर आम्ही बी लागलो घरी आलो, थोडा आराम केला आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. चहा पाणी झाला, मुलींना चहा वगैरे दिला. अशा प्रकारे मी स्वयंपाकाला लागला. तर जे मला काही शूट करता नाही आलं मधलं, त्यावेळेस फोन दादाकडे होता, फोनला चार्जिंग पण नव्हती, त्यामुळे मला मधल्या काही गोष्टी शूट करता नाही आल्या. आणि हे बघा मी दाखवते, मी बटाटा वाटाण्याची भाजी, मेथीची भाजी, डाळ भात, खीर आणि आपल्या खिरापत तयार करत होते मोदक करण्यासाठी. तुम्ही बघू शकता डाळ झालेली होती, खीर करत होती आणि निवद वगैरे करून आपल्याला गणपतीला निवद दाखवायचे होते. तसेच चंद्रोदय 9चा टायमिंग होता, 9च्या पुढं काहीतरी असं मिनटं होता, पण आम्ही इकडे गर्भोदय किंवा गर्भात असलेला चंद्र ओवाळा लागतो, त्यामुळे आम्ही 8:45 का 8:30ला गर्भात असलेला चंद्र ओवाळून घेतला आणि गणपतीची आरती घेतली. हे बघा, अशा प्रकारे मी मोदक केले. तोंडी लावायला पापड तळले होते आज. 21 मोदकाचा निवद दाखवला मी. आणि अशा प्रकारे आम्ही संध्याकाळी उपवास सोडला. अशी आमची आजची घरगुती थाली होती. डाळ भात, चपाती, पापड, मोदक, मेथीची भाजी, बटाटा वाटाण्याची भाजी आणि खीर. हे बघा, माझा 21 मोदकांचा निवद होता आज गणपतीसाठी. खूप छान मोदक झाले होते. साधे मोदक होते, खिरा आपले खोबऱ्याचं आणि साखर टाकून, बाकी वेगळं मी काही केलं नव्हतं. मुलींना भूक लागली होती, त्यामुळे एकदम पटपट चाललं होतं आवरायचं काम. आता मी निवद भरते, मस्त 5 निवद केले होते मी. निवद असे मस्त असे छान भरले आहे, दिसायला पण छान दिसत आहे. आणि हे मी आमच्या देवघरात तुळशीला आणि चांदू मामाला ठेवले होते. ही मी छोटीशी रांगोळी काढलेली होती. कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. गणपती बाप्पा मोरया. छान वाटतं.
आरती घेऊन आम्ही निवद पाणी ठेवून दिला आणि नंतर जेवणाच्या तयारीला गेलो. हे बघा, अशा प्रकारे आम्ही ताट घेतलं होतं, सगळं तोंडी लावायला वगैरे ताट भरून घेतलं होतं. आम्ही जेवणाचा आनंद घेतला. Bye bye, good night. भेटूया आपण पुढची नवीन रेसिपी घेऊन येत आहे. Typical Archuu, good night.